मित्रांनो नमस्कार. हे बघा, आता आम्ही घेतल्या गाडीमध्ये भांडे, कारण का आता आम्ही रात्री झोपल्या त्या मेडचलला उपाशीच, त्याच्यामुळं आपण घेतलं सामान. बघा कुठं कोण्या कंपनीत गेलं तर खायला समजा त्याशी चिखलीला पण होता, त्याशी खायला काही भेटलं नाही. आता हे बघा, हे आपला सामान घेतलं पूर्ण तीन साडेतीन हजार सामान घेतलेलं आहे. गॅस घेतला बघा, गॅस, हे पळी, हे चाकू, हे पकड, बघा हे वाटण्यासाठी बघू शकता, हे वाटायचं आहे. हे दोन पराती आहेत, ते गिलास, हे दोन प्लेट आहेत बघा. आणि हे असे बघून येते दोन. आज पहिला दिवस आहे, आज डाळ बनवता, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आता आज लवकर खाली झाली, बघू शकता हे कंपनी. दुसऱ्या दिवशी आपण बनवू चिकन, कारण का तर कुठं खाण्याची खूप परेशानी व्हायला लागली मित्रांनो. कोण्याही कंपनीला गेलं जेवायला नाही, त्याच्यामुळे आपल्या गाडीत पसारा घेतलेला आहे. उद्यापासून मग आपण बनवू चिकन. रोज एक दुपारचा नाश्ता आपला बाहेर होईल आणि एक दुपारचं जेवण मग गाडीमध्येच बनवायचं आहे. चला मित्रांनो, हे बघू शकता गाड्या. आमची गाडी काल त्या कंपनी रिझल्ट झालती, तर आम्ही आलो दुसरीकडे या कामारेडीला आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही गाड्या, किती गाड्या आहेत. हे कंपनी आहे बघा. मित्रांनो बघा, हे जिरे घेतले, जिरे टाकून केला होता. आता खिचडी बनवून, डाळ बी कॅन्सल झाली आपली, आपल्याला बनवायचं बघा खिचडी. हे आहे गरम मसाल्याचं पॅकेट बघा, हे गरम मसाल्याचं पॅकेट बी आहे. बिर्याणी मध्ये बनवतो आपण खिचडी. नाही तर आजूबाजूला कुठं चिकनचं दुकान पण नाही. संध्याकाळी बघू कुठं गावामध्ये असेल तर आजूबाजूला गाव आहेत म्हणा, तिथं जर भेटलं चिकन तर मग संध्याकाळी चिकन बनवतो. हे गरम मसाला बघा, कांदे आहेत, टमाटे, कोथमीर, अद्रक लसूणचं पेस्ट, मिरच्या. तर आता आपण कांदा भाजून घेऊ मित्रांनो. बघू शकता ला, काल कांदा लाल होते पण थोडा भाजून घेऊ. कुठं पण गेलं मित्रांनो तर जेवायचं खूप परेशानी होऊ लागली, पैसे पण जास्त झाले आणि जेवायला कुठं भेटत नाही झालं. त्याच्यामुळं आज सकाळी सकाळी कंटाळून तीन हजार सामान घेऊन टाकलं बघा. हे बघू शकता कांदा थोडा आपला लाल व्हायला लागलेला आहे.
तर आता मित्रांनो इथं टाकून घेऊ मिरच्या आपण. थोड्या मिरच्या भाजणं झालं मग टाकू लसण. थोडा गॅस घेऊ आता फुल करून. पाच किलोचा मित्रांनो गॅस आहे बघा, आरामशीर एक महिना चालते. दोन टाइम तुम्ही स्वयंपाक जरी केल्या, काही पण बनवून खा, आरामशीर तुम्हाला एक महिना गॅस जाते. मित्रांनो हे मिरची पावडर आहे, हे हळदीचं पावडर आहे, हे मीठ आहे बघा. सामान तो थोडंच घेतलं आहे, कारण का तर गाडीमध्ये सामान जास्त ठेवलं तर उंदरं होतात. हे वायरिंग जर कुठं कातरली तर मग लय अवघड होऊन जाते. आपल्या मिरच्या झाल्यात बघा लाल, तर टाकून घ्यालो हे अद्रक लसणचं पेस्ट. कॅमेरामॅन थोडं इकडं दाखवा. लसण झालेलं आहे लाल होऊन, हे घ्या टमाटर टाकून, टमाटर टाकलेलं आहे. पकड बघा, हे पकड नाही पकड नसली तर मग पुरा हाताची वाट लागून जात होती, त्याच्यामुळे घेतली पकड. त्याच्यानंतर मित्रांनो बघा टाकू थोडी कोथमीर, बाकीची उकळी आल्यानंतर टाकून देऊ. आता हे हळद आहे, लाल मिरची पावडर.
गरम मसाला कुठे आहे सुरज? कुठे डब्बा आहे बघ. मित्रांनो, हे बघू शकता गरम मसाला आहे, चिकन मसाला थोडा टाकून घेऊ आता, आणखीन थोडी टेस्ट वाढते. हे भाजीचा मसाला आहे तरी मी खिचडीला टाकत आहे, थोडी चव जास्त येते. याला एक बार हलवून घेऊ आता मित्रांनो. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकू पाणी. चला आता मित्रांनो, याच्यात टाकून घेऊ आपण पाणी. आता तोपर्यंत थोडं पाणी टाकू, त्याच्यानंतर आलेली आहे. आता आपण तांदूळ टाकून घेऊ बघा याच्यामध्ये. एक पाच मिनिटामध्ये आपला खिचडी रेडी होऊन जाते बघा. मित्रांनो, याला थोडं हलवून घेऊ आणि याला पाच मिनिटं झाकून घेऊ आता. बघू शकता अशी झालेली आहे. पाच मिनिटांमध्ये आपली खिचडी तयार होऊन जाते. चला तर याला मग आता झाकून ठेवूया. राहिलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकून देऊ. हे कोथिंबीर आहे राहिलेली सगळे टाकून देऊ अशी. मित्रांनो, हे असं झाकून ठेवत आता दहा ते पाच मिनिटांमध्ये आपली खिचडी. थोडा गॅस कमी करूया. चला मित्रांनो, आता खिचडी झाल्यानंतर मग भेटू. आपण मीठ टाकून घेऊ आता. एक वेळेस याला हलवून घेऊ, कारण का मीठ एका जागी बसेल तर मग ते खरट लागेल. याला एक बार हलवून घेऊ आता. चला मित्रांनो, याचा घाम काम झालेलं आहे. आता पाच मिनिटात आपलं रेडी होऊन जाते. आपली खिचडी झालेली आहे अशी. आता खाऊ द्या, कारण जेव्हा होईल तेव्हा होईल गाडी खाली. एक बार पोटभर जेवण करू. आणि दुपारच्या टायमाला आता दुपार दुपार काय झाले तीन वाजलेले आहेत. हे खिचडी अशी झालेली आहे.
बघू शकता बघा. चला मित्रांनो, तर या जेवायला, तर जेवण करून तुम्हाला भेटू मित्रांनो. चला बघा अशी झालेली खिचडी. या जेवायला, जेवण करून नंतर तुम्हाला भेटतो.